भरपूर जण म्हणते की नवरा नवरा करते, नवरा नवरा करते, तर त्यांना मला सांगायचं आहे, आज मी काहीतरी करण्यासाठी माझ्या मुलीला घेऊन पुण्याला गेली होती, तर तिथं सुद्धा नवऱ्याने कॉल करून मला त्रास दिला. तर आता मी फायनली सासरी जाणार आहे आणि माझ्या सासऱ्यांना वगैरे माझ्या घरच्यांना सांगून देणार आहे की तुमचा मुलगा माझं काहीच करत नाही, त्याच्यामुळे मी आज आता माझ्या दोन मुलांना घेऊन पुण्याला शिफ्ट होणार आहे आणि लवकरच आम्ही तिथं जाणार आहे.
प्लस मला सासरी पण जायचं आहे, कारण काल रात्री मला गणेशजीने कॉल करून थोडासा त्रास दिलेला आहे. आता मी माझ्या सासऱ्यांसमोरच जाऊन विचारते की हे माझं काही करत नाही, मुलांचं काही करत नाही, त्याच्यामुळे यांना अधिकार आहे का मला त्रास देण्याचा? आणि मी काही रिकामी फिरत नव्हती, मुलीच्या शिक्षणाच्या बाबतीतच गेली होती, तिच्यासाठी काहीतरी चांगलं करण्यासाठी. जर ती त्या एक्झाममध्ये पास झाली तर तिचं करिअर होऊ शकते, त्याच्यामुळं तर मी तिकडं जाणार आहे. आणि
हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर. तर कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा पुढील अपडेट घेण्यासाठी. तर तुम्हाला माहिती आहे, मी स्वराला घेऊन सैनिकी स्कूल पुणे इथे गेली होती, तिची एक्झाम वगैरे झालेली आहे आणि फायनली आम्ही अकोटसाठी रवाना झालेलो होतो. तर रात्री ना 11 साडे 11 वाजता आला होता गणेशजीचा कॉल, म्हणजे माझ्या नवऱ्याचा कॉल आला होता. आणि कुठं आहे, काय आहे, आधी ते व्यवस्थित बोलले आणि बोलता बोलता मला बोलले, तुला लाज वाटते का, तू स्वराजला सोडून गेली, असं तसं. तर मी पण त्यांना डायरेक्टली बोललेली आहे, जर मला लाज वाटत नाही तर तुम्हाला लाज वाटते का बाबा? तुम्ही एवढे म्हणजे घर संसार, त्याच्यानंतर दोन मुलांची जबाबदारी माझ्यावर सोडून गेले. जर तुम्ही असे जबाबदाऱ्या सोडून पळू शकता तर मी तर माझ्या मुलीसाठी काहीतरी करण्यासाठी गेली होती आणि एवढं तर मला डोकं आहे की माझ्या मुलाला मी माझ्या आईसोबत ठेवून गेली होती, बरोबर ना? तर त्यांनी मला त्रास दिल्यामुळे मला अक्षरशः त्यांना ब्लॉक करावं लागलं, नाहीतर मी त्यांना कधीच ब्लॉक करत नसते. आणि मी ब्लॉक केल्यानंतर त्यांनी माझ्या आईला पण कॉल केला आणि त्याच्यानंतर आम्ही पोहोचलेलो आहोत घरी.
वरून आलो आम्ही, म्हणे अशी थंडी लागून राहिली आजी मला, नाही बा अंगावर घेऊन झोपला, पण थंडी वाजून राहिली.
आम्हा पिल्लू.
11:30 वाजता याच्या बापाचा फोन.
काय म्हणे?
मी बाई असा मस्त्या करी हा त्या पोट्ट्या संग, त्या बोंड्याच्या.
कोणच्या?
आणि म्हणे मला बोलायचं नाही. त्याचा बाप म्हणे द्या त्याच्याजवळ, हा म्हणे मला बोलायचं नाही.
हा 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 मम्मी आल्याबरोबर काय म्हणते, दीदी मला स्पायडरमॅन इथून घेऊ आपण हा? आज घेऊ.
कुठे गेली होती मग मम्मी?
आज घेऊ आपण स्पायडरमॅन.
5 वाजतापासून चड्ड्या बाईनं किती भरवले घागऱ्यानं.
मग पोलगे, मग पोलगे.
थंडी लागते म्हणे मला, नांगावर घेऊन झोपला. हा नाही बाई अंगोरही खाल्ले.
झोपी झोपी झाली का मा? याद आ गई थी क्या मेरी?
त्याला सकाळीच म्हटलं, मॅडम चल आपल्याला घरी जावं लागते. बातच उठला आणि बुटही घातला आणि चल. मग रस्त्यानं का म्हणते आजी मला थंडी लय लागून राहिली ना.
Hello friends, welcome back to my channel. तर आता जस्ट मी पुण्यावरून आलेली आहे आणि स्वराज इथं खेळतोय, बघू शकता. स्वराज घरी होता बिचारा, कारण स्वराजची एक्झाम असल्यामुळे मग दोघा दोघांना कसं पाहायचं, तिथं राहायचा यायचा त्याचा सर्व प्रॉब्लेम होतो. आणि स्वराजला मग जेवणं हे ते वेळेवर दिल्या जात नाही, त्याच्यामुळं स्वराजला ठेवलं होतं घरी. काय
धुतले दोन्ही बूट ठेवले.
वर नेऊन ठेवू ना? हां जा नेऊन ठेव, आंघोळ कर, पाणी गरम झालं. तर पाणी वगैरे ठेवलेलं आहे, बघू शकता. आणि इथं एवढे पार्सल आलेले आहेत, हे बघा. तर मी तिकडे होती तर तिकडे पण पार्सल आलेले होते पुण्याला, कारण मी त्यांना सांगून ठेवत असते की मी आता आता या या गावाला जाणार आहे, त्याच्यामुळं ते माझे जे प्रोडक्ट आहे म्हणजे प्रमोशनचे वगैरे, तर ते त्या ॲड्रेसवर पाठवून देतात. तर मग मी तिथं पाठवले होते. तिथं गेल्यावर सांगितलं की मी आता या तारखेला अकोटला जाणार आहे, तर मग त्यांनी बाकीचे प्रोडक्ट इकडे पाठवले. तर आता 2 दिवसात मला एवढे सर्व व्हिडिओ करायचे आहे, प्लस मला सासरी पण जायचं आहे, कारण काल रात्री मला गणेशजीने कॉल करून थोडासा त्रास दिलेला आहे. आता मी माझ्या सासऱ्यांसमोरच जाऊन विचारते की हे माझं काही करत नाही, मुलांचं काही करत नाही, त्याच्यामुळे यांना अधिकार आहे का मला त्रास देण्याचा. आणि मी काही रिकामी फिरत नव्हती, मुलीच्या शिक्षणाच्या बाबतीतच गेली होती, तिच्यासाठी काहीतरी चांगलं करण्यासाठी. जर ती त्या एक्झाममध्ये पास झाली तर तिचं करिअर होऊ शकते, त्याच्यामुळं तर मी तिकडं जाणार आहे आणि त्यांना सांगून पण येणार आहे की मी आता पुण्याला शिफ्ट होणार आहे एप्रिल महिन्यात. ओके, तर चला आता पहिलं हे आवरून घेते. तर मी घरी आल्याबरोबर पार्सलचा असं अक्षरशः ढिगारा पडलेला होता आणि भरपूर असे पार्सल होते. आणि आई मला सांगत होती 7 पार्सल आले, 6 पार्सल आले, तू लवकर घरी ये. परंतु स्वराला नियांमध्ये माझे 3 दिवस गेलेले आहेत आणि तिथंसुद्धा माझे काही पार्सल आलेले होते. आता तुम्ही म्हणणार की तू जिथं जाते तिथं पार्सल येतात कसे, तर माझा जेव्हा प्लॅन ठरते तेव्हा मी आधीच त्यांना सांगून ठेवते. आणि स्वराजची एक्झाम ज्या डेटला होती तेव्हाच मी त्यांना सांगून ठेवलं होतं की ह्या 2 दिवसात मी तिथं राहणार आहे. आणि तेव्हा सेल पण होता मिशोचा, त्याच्यामुळे त्यांनी माझ्याकडून ॲड्रेस घेतला आणि ॲड्रेस घेतल्यानंतर ते बोलले आम्ही त्या ॲड्रेसवर तुमचे पार्सल लावून देऊ आणि तिथून तुम्ही प्रमोशन म्हणजे व्हिडिओ करता. तर अशा पद्धतीने सुरू आहे. तर मी माझ्या परीने माझे मुलं सांभाळत आहे. जर मी माझे मुलं लहानाचे मोठे मी एकटी करत आहे तर मी ठरवणार ना कोणत्या मुलाला मला सोबत न्यायचं आहे, कोणत्या मुलाला मला घरी ठेवायचं आहे, कोणत्या मुलाला कुठं शिक्षण द्यायचं आहे, कोणत्या मुलाला कुठं ठेवायचं आहे. जर मी माझ्या मुलांना लहान मोठं करत आहे तर याचा संपूर्ण अधिकार माझा आहे, माझ्या नवऱ्याचा नाही. आणि मी त्याला हे पण बोलली, तू बरोबर मी कुठं गावाला गेली की तेव्हा तू मला कॉल करतो, कुठं आहेस, काय आहेस, कशी आहेस. आणि जेव्हा मी घरी असतो तेव्हा तू अजिबात मला विचारत नाही. आणि जर तुला असं वाटते की बाबा मी तुझ्या मुलाला सोडू सोडू पडते, हे करते ते करते, तर तू ये आणि तुझ्या मुलाला घेऊन जा, बस विषय खलास कर. तर मग बोलतो हां तुला तेच पाहिजे, तुला हेच पाहिजे. तर आता मी फायनली असं ठरवलेलं आहे की मी आता सासरी जाणार आहे आणि माझ्या जेठाला वगैरे सर्वांना सांगून देणार आहे की तसंही तुम्ही मला काही घरदार देत नाही आहे आणि मला त्या घराची इच्छा पण नाही आहे. मी स्वतःचं हक्काचं घर सोडू शकते, तर त्यांच्यावर तर काही माझा अधिकारच नाही असं मला वाटते.
तर आता लवकरच मी सासरी जाणार आहे आणि त्यांच्या कानावर टाकणार आहे, कारण उद्या असं नको व्हायला की आम्हाला न सांगता गेली. मी सून आहे तर मी माझ्या परीने क्लीन अँड चीट राहणार आणि मी घरी जाऊन माझ्या सासऱ्यांना संपूर्ण सांगणार की हा व्यक्ती आमचं दुःख सुख काहीच बघत नाही, मुलांचं शिक्षण पाणी बघत नाही, बायकोचा याला खर्च नाही, घराचा याला खर्च नाही, हा आमचं काय करतो, मग हा याला काय अधिकार आहे मी कुठं आहे काय आहे विचारण्याचा. मी माझ्या मुलीच्या शिक्षणासाठी एक्झामसाठी गेली होती आणि हा खुशाल मला तिथं कॉल करतो. बरं, कॉल केला तोपर्यंत ठीक आहे, परंतु वाद निर्माण करतो. ठीक आहे. त्याच्यानंतर मी घराची क्लिनिंग केली आणि प्रमोशन व्हिडिओ स्टार्ट केले.
मम्मी, मम्मी, पर्स घेतली?
पर्स घेतली, वॉयलेट घेतलं, पर्स घेतलं, पाणी बॉटल, परंतु चेहऱ्याला बांधण्यासाठी मी रुमाल घेणार नाही, कारण माझ्या त्वचेचं प्रखर किरणांपासून रक्षण करते Lakme Sun Expert dry matte fluid SPF 50 PA++++ sunscreen.
वॉयलेट.
हे एवढं इफेक्टिव्ह आहे की 5 मिनिटात त्वचेला शोषून घेते. आधी जे सनस्क्रीन लावत होती ते तेलकट होतं आणि व्हाईट कास्ट सोडत होतं, परंतु हे नॉन स्टिकी आहे, नॉन ऑइली आहे, अजिबात त्वचा तेलकट होत नाही आणि चमकून येते. 1% सिरॅमेट कॉम्प्लेक्स आहे, त्याच्यामुळे माझी त्वचा दुरुस्त करते आणि आतून उजळून सुद्धा येते आणि सूर्याच्या प्रखर किरणांपासून माझ्या त्वचेला प्रोटेक्शन देते आणि संरक्षण करते. कधी तुम्ही बाहेर जा, मग ते किराणा आणायला जा, पार्लरमध्ये जा की मुलांना शाळेतून आणायला जा, सगळ्यात पहिले ही सनस्क्रीन लावा, बाकीचे ना कामं नंतर करा. लगेच ट्राय करा Lakme Sun Expert dry matte fluid SPF 50 PA++++ sunscreen. तर गावावरून आल्याबरोबर सगळ्यात अगोदर मी जे मिशोचे व्हिडिओ होते ना शूट करायला घेतलेले आहे आणि मी शूट करेपर्यंत आईने स्वयंपाक केलेला आहे. मस्त कढी गोळे केले होते मेथीचे आणि त्यामध्ये मस्तपैकी मेथीचे गोळे करून टाकतात आणि कढी करतात. अशा पद्धतीने आईने स्वयंपाक केला होता, पोळ्या केल्या होत्या, चटण्या वगैरे केलेल्या होत्या. नंतर आम्ही केलं मस्तपैकी जेवण आणि स्वरात तू बॅड बॉय आहे, मी तुझी मम्मी नाही आहे,
मम्मी माय मम्मी.
मी दीदीची मम्मी आहे.
नाही, तू माय मम्मी आहे.
तू माझं ऐकत नाहीस. मी चालली गावाला आता.
नाही मम्मा, सॉरी मत जाऊ.
सॉरी म्हण मग, सॉरी, कान पकड.
सॉरी मम्मा.
ऐकशील ना मम्माचा? चल मग मांडी घाल, जेवण कर, चल.
हा मम्मा. <laughs>
<laughs> चला आता जेवण करायचं आहे. ह्या T shirt, crop T shirt होते, याचा व्हिडिओ करून घेतला. एक सनस्क्रीनचा व्हिडिओ होता, त्याचा करून घेतलं, कारण पेंडिंग काम आहे, अजून उद्या मावशीकडे जायचं आहे, त्याच्यामुळे सर्व व्हिडिओ आजच शूट करायचा आहे. तर चला, हे नाटकं असतात, बघा हिचं तोंड कसं झालं.
तिला आयतं वाढून पाहिजे ना.
हां, हॉस्टेलची सवय पडली,
वॉर्डन नाही पाहिजे मला.
हा.
वॉर्डन नाही पाहिजे.
त्या वाढे लोक सांगत नाही.
खास लागते. जेवण झाल्यानंतर क्लिनिंग आटोपली, भांडी वगैरे घासली आणि लगेच मग आई गेली तिच्या दुकानावर, कारण मी गावाला गेल्या असल्यामुळे ती काही दुकानावर गेली नव्हती. तर आई दुकानात गेली, मुलांना झोपून वगैरे दिलेलं आहे आणि मुलं झोपलेले होते आणि लगेच मग मी माझे व्हिडिओ शूट करायला घेतलेले आहे. तर आज मला होता प्लाझो सेटचा, त्याच्यानंतर 4 टी शर्ट आले होते, 2 साड्या होत्या, ब्लाउजेस होते आणि एकामागं एक मी व्हिडिओ शूट करत घेतली. मग मध्ये मध्ये रील्स टाकल्या, त्याच्यानंतर रील्स टाकल्यानंतर ब्लॉग एडिट होतं ते सुद्धा केलं. तर अशा पद्धतीने मी माझं घर दार प्रमोशन.
तर अशा पद्धतीने मी माझ्या परीने माझी मुलं लहानाचे मोठे करत आहे. मला नवऱ्याकडून अपेक्षा आधी पण नव्हती, आता पण नाही आहे. म्हणूनच मी माझ्या दोन्ही मुलांची जबाबदारी माझ्या खांद्यावर घेतलेली आहे. फक्त अपेक्षा एवढीच असते नवऱ्याकडून की बाबा निदान तू आमचं करत नाही तर आम्ही कुठं गेलो, चांगल्या कामाला गेलो तर आम्हाला त्रास पण देण्याचा त्या व्यक्तीला अधिकार नाही. मला तर कॉल केला तर केला, परंतु माझ्या आईलासुद्धा कॉल केला आणि माझ्या आईला पण बोलले की स्वराजला कशाला घरी ठेवलं, त्याला घेऊन जायचं होतं. आता तुम्ही सांगा, तिथे एक्झाम सेंटर होतं, तिथे हॉल बघणं, बाकीचं बघणं, याच्यामुळे स्वराजला मी घेऊन गेले नाही. एवढासुद्धा छोटासा विषय त्या व्यक्तीला समजत नाही. तर त्याच्यानंतर मी तो व्हिडिओ शूट केले आणि ते व्हिडिओ एडिट करून लगेच पोस्ट पण केले. त्याच्यानंतर मला मस्तपैकी रेडीमेड ब्लाऊज आले होते, HD blouse वगैरे. हे HD blouse होतं. त्याच्यानंतर असा एक पिंक कलरचं पण ब्लाऊज आले होते, म्हणजे ब्लाऊज भरपूर आले होते. आणि ते व्यक्ती काय म्हणजे मिशोवाले काय पाठवतील ना हे मला खरंच माहिती नसतं आणि पार्सल ओपन केल्यानंतरच मला माहिती पडतं काय आहे काय नाही. तर अशा पद्धतीने माझं व्यवस्थित काम चालू आहे आणि मी ते करत आहे. आणि कसं आहे, आपण जर चांगलं काम केलं असेल तर आपल्यासोबत सर्व चांगलं होते. हा माझा आधीपासूनचा अनुभव आहे, म्हणून मी तुम्हाला सांगत असते की किती. तर बघू आता काय होते आणि काय नाही. अशा पद्धतीने मी माझे संपूर्ण व्हिडिओ शूट केलेले आहे. आणि आज म्हणजे एवढी दमली होती ना, म्हणजे गावाला गेल्यानंतर जेवढे प्रोडक्ट आलेले होते आणि व्हिडिओ शूट लवकरात लवकर करून द्यावा लागतो, कारण हे प्रोडक्ट लगेच रिटर्न पण जात असतात. तर आल्या आल्या मी म्हणजे सकाळी टी शर्टचा केला, त्याच्यानंतर काय म्हणतात तर एक सनस्क्रीन होता त्याचा व्हिडिओ केला. मग त्याच्यानंतर हे आपले प्लाझो सेट असतात त्याचा व्हिडिओ केला, नंतर एका साडीचा केला आणि नंतर ब्लाऊजचे केले आणि त्याच्यानंतर हे डेकोरेशनचा केला. तर असे मी आज फायनली 4 ते 5 व्हिडिओ शूट केले आणि त्याचा हा पसारा जो आता मला आवरावा लागेल.
तर आज मस्त हे शोकेसचं सामान आलं होतं आणि ह्या साड्या होत्या, काही रेडीमेड ब्लाऊज वगैरे होतं. आणि उद्या मला गावाला जायचं आहे, त्याच्यामुळे शूट आताच मला करून ठेवावं लागला. आता सगळ्यात पहिलं हे आवरून घेते आणि मग एडिटिंग वगैरे करते. ओके, तर चला.
तर त्याच्यानंतर मी संपूर्ण पसारा हा आवरून घेतला, व्यवस्थित त्यांचे पार्सल पॅक करून ठेवले. आणि पार्सल पॅक करून ठेवल्यानंतर 1 ते 2 साड्या राहिल्या होत्या ज्यांचा शूट मी उद्या करणार आहे. तर आईने तोपर्यंत मस्तपैकी खिचडी वगैरे करून घेतली. नंतर मी खिचडी वगैरे खाल्ली. त्याच्यानंतर चेहरा वॉश करून घेतला आणि चेहऱ्याला नाईट क्रीम लावलेली आहे आणि ही लाईटिंगसुद्धा मला आलेली होती. तर अशा पद्धतीने गावावरून आल्यावर गेलेला आहे माझा दिवस. बाकी आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया लवकरच आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. हे सुद्धा राधाकृष्ण राधा राणीचं मस्तपैकी पोस्टर आलेलं होतं, जे की मी भिंतीवर लावलेलं होतं. तर अशी मी स्वतःला व्यस्त ठेवत असते. त्यामुळे सांगते की माझ्या मुलांना बापाची गरज नाही आहे. बाप जर मुलांचं काही करत नसेल तर त्याने खोटे आश्वासन किंवा अधिकार गाजवण्याचा सुद्धा प्रयत्न करू नये. बस माझी एवढीच इच्छा आहे. आणि लवकरच मी सासरी जाणार आहे, कारण आता पुण्याला शिफ्ट होणार आहे. त्याच्यामुळे सासऱ्यांना एकदा सांगून येते की बाबा मी तुमचा नातू घेऊन जात आहे आता पुण्याला, कारण तुमच्या मुलाची आतापर्यंत वाट बघितली परंतु तो काही सुधरू शकत नाही. तर असा आहे माझा आजचा निर्णय. बाकी तुमचं काय मत आहे नक्की सांगा. बाय.